नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाल्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 1972 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 120 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 3456 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली 576 क्विंटलची, किमान दर भेटले 1700 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली 5500 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण, आवक आलेली 200 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा, आवक आलेली 168 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 7828 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली 1580 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे लाल, आवक आलेली 2 क्विंटलची, किमान दर भेटले 1800 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळे भाजी मार्केट, जात आहे लोकल, आवक आलेली 1571 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे, जात आहे लोकल, आवक आलेली 7418 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे खडकी, जात आहे लोकल, आवक आलेली 5 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली 6 क्विंटलची, किमान दर भेटले 1300 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मलकापूर, जात आहे लोकल, आवक आलेली 478 क्विंटलची, किमान दर भेटले 350 रुपये, कमाल दर भेटले 1150 रुपये आणि सर्वात दर भेटले 800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जामखेड, जात आहे लोकल, आवक आलेली 402 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 11,128 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1425 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.